चला दोनशे एक्कावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये.
गरमच झाले तिथून
चला दोनशे एक्कावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, दोनशे ब्याण्णव रुपये.
अरे तोरा दे बोल यहाँ दापी आबा की हरू एक के बाद बोलता रे बाम। पहुंची गेलो छै तो तोरा ओकरा बोलिए देलो छै। अब ओकरा बार बार एके बात की बोलबे, रिपीट करबै छी।
चला दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव पंच्याण्णव रुपये.
पौआ।
सवय चांगली लागली.
चला दोनशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न साठ सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये.
साठ सत्तर एक्क्याऐंशी त्र्याऐंशी नाही मार्क आपला.
चला नाही गोळी नाही.
काय गोळे का?
दोनशे एकावन्न बावन्न पंचावन्न साठ सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये. गेरे पुढे. चला दोनशे एकावन्न बावन्न पंचावन्न साठ सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी रुपये, दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये.
नब्बे।
चला दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये कृषी उपकर.
ना खुशी कर.
चला दोनशे एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, दोनशे शहाऐंशी रुपये कर रे.
तीनशे रुपये कर चला.
दोनशे ऐंशी तीनशे रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये कर रे.
सगळे सगळे तेच
चार।
तीनशे रुपये, एक दोन तीन चार पाच दहा रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा कर रे.
एटीसी एटीसी.
ए का काटो, चलो इसको, चलो
अरे रे हे कोणचं आहे रे?
आपले ये दो.
ए, तीनशे अकरा रुपये, बारा पंधरा रुपये, तीनशे पंधरा कर.
करा यांचंही करा. ए चला सचिन भाऊ, चला चला.
ये.